नमस्कार, मी सर्पमित्र सिद्धार्थ काळे, सेलदरा, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. तरी काल आपल्या अहमदपूर तालुक्यामध्ये ब्रह्मवाडी येथे नुकतीच झालेली घटना, दिनांक 1/8/2024 गुरुवार या दिवशी खूप मोठी शेतकऱ्यांना मगर शेतामध्ये दिसून आले व तुरंत वन विभागाशी संपर्क त्यांनी साधून वन विभागाने आमच्याशी संपर्क साधला व तुरंत आम्ही वन विभागाची पूर्ण टीम व मी सिद्धार्थ काळे व आमचे काही सहकारी मित्र भानुदास ससाने, आशिष कलुरे, खाना पांचाळ हे सर्व टीम वन विभागाच्या पूर्ण ग्रुपसहित आम्ही घटनास्थळी तुरंत धाव घेऊन त्या मगरीची पाहणी केली. व पाहणी करताच ते मगर एका शेतकऱ्या शेताच्या नाल्यामध्ये असं पडलेली आम्हाला दिसून आले व खूप तिथं अडचण असल्यामुळे आम्ही पूर्ण ते जागा सफाई करून त्या मगरीला व्यवस्थित त्याला दाखवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करून त्या मगरीला कुठलीच दुखापत न होऊ देता त्या मगरीला यशस्वीरित्या आम्ही त्या मगरीचं तोंड व्यवस्थित फासा घालून त्याला बंद केले व त्याचे पाय वगैरे आम्ही व्यवस्थित त्याला कुठली दुखापत न होऊ देता त्याला पॅकिंग केली, म्हणजे त्याचे पाय बांधून त्याला आम्ही त्या नाल्याच्या वर घेऊन ते खूप मोठी असल्यामुळं अंदाजे एक 100 ते 150 किलो वजन व सरासरी 9 फूट लांबी होती. ते मगर आम्ही बाहेर काढून पूर्ण वन विभाग टीमच्या व गावकऱ्याच्या व आमच्या सर्पमित्राच्या मदतीने त्याला बाहेर काढून वन विभागाला सुपूर्द केली आहे. धन्यवाद.
आता ही काढलेली मगर जी आहे ती वन विभाग त्या मगरीला कुठे पाठवणार आहे, कुठं म्हणजे कशी हे करणार आहे?
ते वन विभाग अधिकारी असं सांगत होते की मगर आपण ऑफिसला जमा केलेली होती, तिथून पुन्हा येथे हलवून तिकडं काय जे आपण जिथं त्याला सोडण्यासारखी जागा आहे तशा ठिकाणी सोडण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं.
तर आता सर्पमित्र म्हणून अहमदपूर तालुक्यामध्ये आपण किती दिवसापासून काम करतो?
सर्पमित्र म्हणून मी 10 ते 12 वर्ष झालं या सर्पमित्र सेवेचं काम करतो. आतापर्यंत बरेच असे प्राणी, पक्षी किंवा मगरीसारखे प्राणी किंवा साप 10 ते 12 हजार सापाला आपण पकडून त्याला जीवदान दिलेलं आहे.
गेल्या वर्षी चाकूर तालुक्यामध्ये एका मगरीचं रेस्क्यू करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी किती होतं?
चाकूरला नाही.
आता अहमदपूर तालुक्यामध्ये बऱ्याचशा मगरी आढळत असं ऐकू आहे.
हो.
तर या संदर्भात आपल्याला काय म्हणायचं?
या संदर्भानं मला असा अंदाज वाटतो की मागं 5-6 वर्षाखाली खूप मोठा पाऊस झाला होता व खूप काही असे तळे म्हणजे फुटून किंवा जास्त पाऊस झाल्यामुळे तर पावसाच्या एखादी पुरामध्ये एखादी 2-4 मगरी आली असतील असा आमचा अंदाज आहे.
आणि आतापर्यंत किती मगरी आहेत?
आतापर्यंत आम्ही पकडलेल्या, वन विभागाने आम्ही पकडलेल्या 3 मगरी आम्ही रेस्क्यू केल्या आहेत. गेल्या जूनला खरबवाडी येथे पकडली, मागं 2 वर्षाखाली कोट सावरगाव येथे रेस्क्यू केली आणि आताची जस्ट आपलं ब्रह्मपुरी येथे या 3 मगरी आम्ही रेस्क्यू केल्या.
आता या मगरीचं 300 किलोच्या आसपास वजन आहे. ही मगर पिल्ले देणार का हिचे पिल्ले असतील त्याचा काय अंदाज आहे?
तर त्याचा आम्ही पूर्ण अभ्यास केला. ते मगर नर होता, म्हणजे मादी नव्हती, नर होता. त्याच्यामुळे ते त्याचा जर जोडी कदाचित असेल तर तसं होऊ शकते पिल्ले देणे.
आता मोठ्या परिस्थिती आहे, मगरी आढळून येत आहेत शेतकऱ्यांना, तर त्या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे, तर नागरिकांसाठी काय सूचना करणार आहे?
तर मगरीपासून माणसाला धोका नाही. शक्यतो मगर माणसावर हल्ला करत नाही. त्याचा जे काही भक्ष्य असतो, हरिण म्हणा किंवा रानडुक्कर किंवा छोटासा गाय वासराचं पिल्लू जर पाणी प्यायला गेलं तर त्याच्यावरती हमला करून त्याचा आपण भक्ष्य करू शकते. शक्यतो माणसावर म्हणजे हल्ला करू शकत नाही, कारण माणूस हा खूप मोठा शत्रू असल्यामुळे माणसावर हल्ला करू शकत नाही.
जर तुम्हाला आढळून आलं तर तुम्ही काय कराल?
जर त्या शेतकऱ्यांना मगर सारखा प्राणी आढळून आला तर तुरंत वन विभागाशी किंवा आमच्याशी संपर्क साधून त्याला आम्ही व्यवस्थित पकडून त्याचा जसा जिथं सोडण्याचा ठिकाण आहे तशा ठिकाणी आम्ही त्याला सुपूर्द करतो.